नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण छत्रपती संभाजीनगर विभागाचं जे जलसंपदा विभागाचं जे आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर परिमंडल पाटबंधारे विभागाअंतर्गत हे 9 मे 2025 रोजी आलेलं महत्त्वाचं अपडेट आहे. तर विषय आहे जलसंपदा विभाग सरळसेवा भरती 2023 कागदपत्र तपासणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर मोजणीदार, कालवा निरीक्षक व दप्तर कारकून या पदासाठी जी झालेली जलसंपदा विभागाची छत्रपती संभाजीनगर विभागातली जी परीक्षा आहे आणि त्यामधनं पात्र झालेल्या उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर जलसंपदा विभागातील गट ब राजपत्रित आणि गट क संवर्गातील सरळसेवा भरती प्रक्रिया चालू असून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्ती देण्याची कार्यवाही चालू असून या परिमंडलांतर्गत परीक्षा यादीत पुरेसे उमेदवार उपलब्ध होत नसल्याने सोबतच्या यादीतील एक मोजणीदार, कालवा निरीक्षक व दप्तर कारकून या संवर्गातील गुणवत्ताधारक उमेदवारांना कागदपत्र तपासणीसाठी उपस्थित राहण्याबाबत कळवण्यात येत आहे. तर मोजणीदार, कालवा निरीक्षक व दप्तर कारकून या उमेदवारांना 1 ते 116 या यादीतील उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी 14 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे. ठिकाण जे आहे अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परिमंडल पाटबंधारे विभाग, जुन्या हायकोर्टाच्या मागे, स्नेहनगर, छत्रपती संभाजीनगर या कार्यालयात उपस्थित वरील वेळपत्रकानुसार सकाळी 10:30 वाजता ते दुपारी 3:30 वाजेपर्यंत तपासणी सूची मूळ कागदपत्रासह व 2 साक्षांकित सत्यप्रतीसह उपस्थित राहायचं आहे. जे उमेदवार कागदपत्र तपासणीत गैरहजर राहतील अथवा कागदपत्राची पूर्तता न केल्यास अशा उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत व कोणत्याही कारणास्तव मुदतवाढ देण्यात येणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तसेच भविष्यात याबाबत उमेदवारांना कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सोबत उमेदवाराची यादी व तपासणी सूची नमुना जे आहे तर ते देण्यात आलेला आहे. तर त्याच्यासोबतच जे आहे उमेदवारांचे कागदपत्र पडताळणीसाठीचे जे 14 मे 2025 रोजी जे पात्र उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर कालवा निरीक्षक, मोजणीदार आणि दप्तर कारकून या पदासाठीची छत्रपती संभाजीनगरमधल्या उमेदवार जे पात्र ठरलेले आहेत त्यांच्या नावाची यादी अशा प्रकारे आहे. मेरिट नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, कॅन्डिडेटचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, क्लेम रिझर्व कॅटेगरी आहे, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन आहे आणि मार्क्सनुसार जे आहे तर ती यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर हे सर्व विद्यार्थी जे आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 14 मे 2025 रोजी पात्र झालेले आहेत, त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर छत्रपती संभाजीनगर दप्तर कारकून, मोजणीदार आणि कॅनल इन्स्पेक्टर या पदासाठी ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव नक्की चेक करा. तुमचा जर स्कोअर चांगला असेल तर तुमचं यादीमध्ये नाव नक्कीच असणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं यादीमध्ये नाव आहे त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अर्ज करताना जे जे डॉक्युमेंट तुम्ही भरले आहेत ते डॉक्युमेंटसह तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. तर हे होतं कालवा निरीक्षक, दप्तर कारकून आणि मोजणीदार कॅनल इन्स्पेक्टर या पदासाठीचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातलं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला पण विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.